बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. आता मी आहे जन्मघरामध्ये, मामांच्या जन्मघरामध्ये आणि एका विशेष कारणासाठी इथं आलो आहे. माझ्याबरोबर मित्रांनो संतोष माने, जे ह्या घरात ज्यांचा जन्म झाला ह्याच घरामध्ये ते, आणि इथं जे आता सगळं जे मंदिराचं इथलं सुरू आहे, इथल्या घराचं जे व्यवस्थापन जे बघतात ते संतोष माने आपल्याबरोबर आहेत. कपिल लोहार आहेत आमच्या गावचे, ज्यांनी मामांच्या मूर्त्या बनवल्या, मामांच्या लाकडी मूर्त्या, त्यानंतर मामांचे फोटो बनवले आणि मामांच्या मंदिरामध्ये पलंग वगैरे त्यांनी ते करतात. आणि त्याच्याबरोबर त्यांचे साथीदार विनायक सुतार हे आहेत. मित्रांनो आता आम्ही एका विशेष कारणासाठी आलो आहे. ज्या ज्या ठिकाणी मामांचे मंदिर आहे त्या त्या ठिकाणी तुम्हाला माहीत आहे की पलंग असतो मामांचा, आणि पलंग ह्यासाठी असतो आहे की मामांना विश्रांती करता यावी. आणि त्या पलंगाचे रोजच्या रोज तिथले पुजारी जे असतात, मंदिरातले पुजारी जे असतात, ते पलंगाचे रोजच्या रोज तिथं सेवा करतात, रोजच्या रोज त्याची स्वच्छता करतात, मामांना व्यवस्था, मामांची व्यवस्था तिथं करतात. तर इथं जन्मघरामध्ये पलंग नव्हता. खरं वास्तविक हे मूळ घर आहे, मूळ स्थान आहे मामांचं, आणि त्या ठिकाणी पलंग नव्हता. म्हणून आमच्या मनात आलं की आपण हे इथं पलंग बनवायला पाहिजे. मग कपिल आणि मी इथं आज पलंग करण्यासाठी आलो. तर आज इथं आल्यानंतर आम्हाला संतोष माने भेटले, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. बोला.
आम्ही दिवस सकाळी येऊन पूजा वगैरे, पूजा आरती सगळं सगळं काय हे कार्यक्रम करून, स्वच्छता करून इथे दिवसभर सेवेसाठी राहतो आहे. कोण ना कोण आमच्या घरातलं आई म्हणा, मुलगा, सेवेसाठी आम्ही दिवसभर इथंच असतो आहे. आणि अमावस्येला प्रसादाचं, महाप्रसादाचं नियोजन करतो आहे. आणि बरेच प्रमाणात आता गर्दीसुद्धा भरपूर वाढत आहे.
पूर्वी आम्हाला पलंग द्यायचा होता, तो काही कारणास्तव तो नाही झाला, म्हणून आता आम्ही परत करून द्यायचं असं ठरलं आहे. मामांच्या विश्रांतीसाठी पलंग तो तरी 2 बाय 6 असेल.
किती बाय किती बाय कितीचा असणार पलंग? 2 बाय 6.
6.
2 बाय 6. आणि कुठल्या लाकडाचा असणार?
हो, सागवानचं लाकूड असतं.
सागवानचं लाकूड. आणि कपिलजी मला सांगा, तुम्ही आता फोटोसुद्धा देणार होता, तुमच्याकडे फोटो काय काय हवे, कसं काय, कुठल्या स्वरूपात अवेलेबल आहे?
बसलेला असतो फोटो किंवा उभारलेला आहे, दोनच फोटो असतात.
हां हां, दोन म्हणजे किती साईजचा आहे?
दोन. काय काय साईज असेल ती तुमच्या साईज तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे बनवून देता येईल.
कशामध्ये त्याची फ्रेम कशामध्ये असणार?
ती कॅनव्हास प्रिंट असते.
कॅनव्हास print, canvas फ्रेम कशी असते?
हां, कॅनव्हास किंवा होय, फ्रेम सागवानची असणार.
सागवानची फ्रेम, पूर्ण सागवानचे फ्रेम.
हां, पूर्ण सागवानची फ्रेम असणार.
आणि समजा 5 बाय 6 फूट असा एक अंदाजे सांगा.
हां,
4 बाय किती, एक मिडियम
आता आपण करतोय की नाही तो 2.5 बाय 3.5चा असतो.
2.5 बाय 3.5.
3.5.
हां,
त्याचं काय बजेट त्याला 2.5 बाय 3.5ला कमीत कमी 8,000 रुपये खर्च आहे.
ते बजेट सांगा. 8,000 खर्च आहे.
होय, सगळ्या सकट, सगळ्या सकट, सगळ्या सकट.
म्हणजे प्रिंट वगैरे सगळं तुम्हीच हे करणार सगळं? 2,500
आणि परवा एक तो 4 बाय 5चा केला की त्याला 22,000 रुपये खर्च आहे.
22,000, 4 बाय 5.
अजित त्यांच्या किती केला आहे.
बरं बरं. मित्रांनो तुम्ही जर तुम्हाला फोटो पाहिजे असेल तर तेही सांगा. आणि आता मंदिरं ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी असा जर पलंग तुम्हाला करायचा असेल तर तेही सांगा. पलंगाचे सुद्धा तुम्हाला रेट सांगण्यात येतील. आता इथं जो पलंग बनवला आहे तो किती साईजचा आहे?
तो 2 बाय 6, 2 बाय 6.
2 बाय 6 असणार आहे. 2 बाय 6. चांगलं, बाळूमामांच्या नावानं चांगलं.
चांगलं.
आणखीन एक विशेष मित्रांनो की कपिलजी यांच्याकडं ते बिडी ठेवायचे स्टँड, बिडी ठेवायचं स्टँडसुद्धा मिळते.
हां, स्टँड. हां हो.
तर ते जर पाहिजे असेल तर तेही सांगा. प्रत्येक मंदिरात ज्या ज्या मंदिरातले हे प्रत्येकाच्या मंदिरात हे बिडी ठेवायचं स्टँड असणारच आहे असं नाही, तर लाकडाचं सागवानी असणार असलं सागवानी लाकडापासून बनवलेलं बिडी ठेवायचं स्टँड जर तुम्हाला पाहिजे असेल तर जरूर कॉल करा.
हां हां हां, सागवान, सागवानच आहे.
कपिलचा नंबर मी इथंच देतो आणि कपिलचा सुद्धा नंबर सांगा.
हां, नंबर 9552164758.
मित्रांनो पलंग, बिडी ठेवायचं स्टँड आणि फोटो जर लागणार असेल तर जरूर या नंबरवर कॉल करा. बाळूमामांच्या नावानं चालेल.
चार.
मित्रांनो ब्रह्मांडनायक बाळूमामा या पाक्षिकाचा 9वा अंक इथं सुपूर्द करत आहोत संतोष माने यांना. तर त्यांनी तो सगळं बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोल, विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांग बोला, आलसनाप्पांच्या नावानं चांग, मुळे महाराजांच्या नावानं चांग बोल, महालिंगरायाच्या नावानं चांग बोल, मरगुबाईच्या नावानं चांग, शेळ्यामेंढ्यांच्या नावानं चांग बोल, राजा घोड्याच्या नावानं चांग बोल, आई सत्यबाईंच्या नावानं चांग बोला, बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग बोल. ह्या अंकाचं प्रकाशन मित्रांनो ह्याच घरामध्ये इथं झालं होतं. या घरामध्येच आपण कार्यक्रम केला होता या ठिकाणी आणि खरंच इतका सुंदर कार्यक्रम झाला होता. आणि पहिला अंकसुद्धा दिलेला आहे त्यांना आणि 9वा अंक दिलेला आहे. हा 9वा अंक आहे आणि पहिला अंक दाखवा जरा. हा पहिला अंक, अयोध्येच्या श्रीरामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, हा पहिला अंकसुद्धा दिलेला आहे. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
मित्रांनो नमस्कार. इथं आडी मल्लयाच्या डोंगरा शेजारीच आपल्याला एक आपल्या कुटुंबातील सदस्य भेटले. अरे बस असतो, उभा राहा रे. अरे उभा राहा, काय होत नाही, देवाचा आहे रे, देवाचा आहे, उभा राहा, देवा <laughs> लाजायला लागला.
ए बाळ बा बाळू बा.
तर मित्रांनो आपल्या कुटुंबातील सदस्य आपण ओळख करून घेऊया. नाव सांगा की तुमचं.
माझं नाव सुप्रीत फिरगनवर आहे. आम्ही बोरगावहून आलेलो आहे.
हां हां, व्हिडिओ बघताय, कसं वाटतंय?
बाळूमामाला हा व्हिडिओ चांगलं करताय आणि त्यामुळे आम्हाला बाळूमामाची स्टोरी काय हिस्ट्री आहे ती आम्हाला कळाली.
आता कोणाकडे गेला होता?
आता आम्ही बाळूमामा आणि आप्पाच्या वाडीला जाऊन
आपाजवळ मामांच्याकडे जाऊन. आज एकादशी दिवशी बरोबर दर्शनाला तुम्ही आलाय.
होय, आज दर्शन करतो.
नाव सांगा.
ऋषिकेश प्रगण.
तुमचं गाव कुठलं म्हटलं?
बोरगाव.
बोरगाव काय?
हां.
मित्रांनो ही दोन मुलं, मी इकडे चाललो आहे आता हायवेकडं आणि हे चाललेत बोरगावला. मला बघून त्याने परत माघारी इकडे आले. तर खरंच असं प्रेम आहे तुमच्या सगळ्यांचं, म्हणून हे सगळे व्हिडिओ वगैरे वगैरे व्हायला लागलेत. आणि खरंच तुम्हाला शुभेच्छा. आजच्या एकादशीच्या दिवशी तुम्ही दर्शन घेऊन आलात. जय बाळूमामा. तू तू काय करतोस?
जय बाबा. आता मी डिग्री कंप्लीट झालेलं आहे.
डिग्री कंप्लीट झाले.
डिग्री आता माझं शुगर टेक्नॉलॉजी झालेलं आहे.
कुठला ते? नाही, हे डिग्री कुठली आहे?
BSc.
BSc केलं. हां, तू काय करतोस?
Second year.
Second इयरला. जय बाळूमामा.
जय बाबा.
बाळूमामांच्या नावानं चांग. तो अजूनही लाजालायच बघ. <laughs> तर नमस्कार, मी आता आलो आहे लगमांना भमानगोळ यांच्या घरी आणि जून महिना, आता जून महिना सुरू आहे, तर आपण ह्या महिन्याचे पेन्शन आपण त्यांना देणार आहोत. गेले 2 महिने मित्रांनो मला इकडे यायला जमलं नाही, पण आता ह्या महिन्यात आपण तिन्ही महिन्याचे पेन्शन त्यांना देणार आहोत. तर त्यासाठीच मी आज आलो होतो. माझ्याबरोबर आहे विक्रांत, आमच्या गावचाच मुलगा आहे. मामाच्या संपर्कामध्ये असतो, यांच्या आजोबा भजनामध्ये असतात. तर आपण लगमाना भमानगोळ यांना ही पेन्शन सुपूर्द करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग, चंद्रदेवाच्या नावानं चांग बोला,
बाळूमामांच्या नावानं चांग चांग
बाळूमामांच्या नावानं चांग.
चांग.
3 महिन्याचे आहे पेन्शन.
मित्रांनो, नुकतेच ब्रह्मांडनायक बाळूमामा या पेपरच्या म्हणजेच या पाक्षिकाच्या 10व्या अंकाचं प्रकाशन झालं. त्याआधी मित्रांनो घरी आमच्या पाक्षिक 10चं पूजन करण्यात आलं. ब्रह्मांडनायक बाळूमामा हा अंक दर अमावस्या आणि पौर्णिमेला प्रकाशित होतो. आणि मित्रांनो आमच्या देव्हाऱ्यापाशी हे पाक्षिक पूजन करण्यात आलं. हा आमचा देव्हारा आहे मित्रांनो. आणि देव्हाऱ्यामध्ये गगनगिरी महाराजांचा फोटो आहे आणि आम्ही तो दररोज पूजेच्या निमित्तानं धुतो आणि धुतल्यानंतर जो फोटो खराब झालेला आहे त्यामध्ये सुद्धा महाराजांची मूर्ती दिसते तुम्हाला. खरंच महाराज स्वतः प्रकट झाले तसं वाटतं. आणि इथं मामांचा फोटो आहे. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो हा अंक जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कॉल करा. खाली नंबर मी देतोय, त्या नंबरला कॉल करा.
तर नमस्कार, मी आता आलो गडहिंग्लजमध्ये आणि गडहिंग्लजमध्ये मला आपल्या कुटुंबातील सदस्य भेटले, आपण ओळख करून घेऊया. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, अध्यात्माचा अभ्यास करणारे असे सदस्य आपल्या कुटुंबातील आहेत, आपण ओळख करून घेऊया. नाव सांगा.
नमस्कार मित्र मंडळीने,
कारण मी जवळ जातो कॅमेरा, कारण आवाज येत नाही.
माझं नाव ओंकार गोडसे आणि सरांची ओळख तर गेले लॉकडाऊनपासूनच आहे. मी काही व्हिडिओज पाहिले यांचे, बाळूमामांबद्दल जे काही त्यांची स्टोरीज असतील, जे जे काही त्यांचे पर्सनल एक्सपिरियन्सेस असतील, ते सगळे शेअर करणं म्हणजे पुन्हा जगाला पोहोचवण्याचं कार्य संतोष सर करत आहेत आणि पुढेही करत राहतील. आणि हे सगळं काही कार्य कुठल्या तरी स्वइच्छेने नाही होत, काहीतरी कोणतरी आहे मागे, शक्ती आहे जी अदृश्य शक्ती असं म्हणू शकतो आपण, जे कार्य करत असते कुठल्या ना कुठल्या रूपात करत असते.
मागे शक्ती आहे अगदी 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 बरोबर.
संतोष सर असतील किंवा इतर कोणी असतील.
फक्त आणि फक्त जनसामान्याच्या कल्याणासाठी, उद्धारासाठी, फक्त आणि फक्त तेवढंच. आणि मी हार्दिक शुभेच्छा देतो संतोष सरांना की हे कार्य असेच पुढे जावे, म्हणजे सगळ्यांना कळत राहू की मामांचं कार्य काय असेल, संतांचं कार्य काय असेल, हळूहळू.
आता तुम्ही गडहिंग्लजमध्ये राहायला आलाय, त्यामुळं आपण परत भेटूच आपण आणि खरंच ह्या विषयावर आपण आणखीन काय करता येईल याविषयी चर्चा करूया आपण आणि नवीन काहीतरी यातनं मला पण सूचना काहीतरी द्या.
हो, नक्कीच नक्कीच. हो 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 हो, अवश्य अवश्य. हो हो
आणि तुम्हाला सुद्धा मित्रांनो सांगतो मी, आपले व्हिडिओ बघत बघत असताना काही सूचना जर असतील तर जरूर कमेंट करा किंवा मला पर्सनली फोन करून सांगा.
हो
मी प्रत्येक व्हिडिओच्या पहिल्या सुरुवातीला फोन नंबर दिलेलाच आहे.
हो हो
सूचना असेल तर सांगा, तुम्हाला आणखीन काय पाहिजे आहे किंवा आणखीन काय जाणून घ्यायचं आहे, व्हिडिओमध्ये आणखीन काय सुधारणा पाहिजे आहे ती सुद्धा सांगा.
हो हो
आणि साहेबांच्याबरोबर मी आता बोलणं करेनच, कारण अध्यात्मातली व्यक्ती म्हणजे आपली व्यक्ती आहे आणि असाच आपला संपर्क वाढत राहू दे, आपण नक्की हे करूया.
हो हो हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
चांगलं बाळूमामाच्या नावाने.
धन्यवाद.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.